माणसा तुमच्या बॅगवर हो म्हातारा.
आताची बशी साखरेनं घसली, दुधानं घुसली, रामाला पाणी द्यायला गेलो तर काय बोलता म्हणतो गेलो.
हातात हिरवा चुडा, नाकात अ, पुणेशाही नथ, राधेश्यामरावांसाठी अ, राधेश्यामरावांच्या दीर्घायुष्य.
हे एकटाच एकटा नसतं, पाय एकदम तोडून धुवायला लागतंय.
का काय झालं?
मम्मी म्हणतात थोडा ताट उचलून आणलं मी.
नाही, मम्मीनं माझ्या हातात नाही.
चाय प्यायला पूजा केली ती
नाही
काय नाही, मीनाच्या अंगावर
नुसती नुसतं भुकून घाबरवती बस.
हाय गाईस, माझ्या बहिणीला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
तर गाई सगळ्या सगळ्यांना आम्ही आता घरी घेऊन आलो आणि आता सगळ्यांना पाणी वगैरे दिलं, पाणी पिले, कारण या उपवासामध्ये पाणी पण नाही पित ना पूजा झाल्याशिवाय आणि नवऱ्याची पूजा केल्याशिवाय. तर सो आता सर्वांनी प- पाणी वगैरे पिलं. मी चहा ठेवते आहे इथे सर्वांसाठी. ते सगळे बसले.
शाळेत पण खाऊन पण चालला. चौदा दोन मॅगी घेऊन गेले, खाऊन गेला आणि ती खा- खाल्ली तरी म्हणते की बाबूने मला आहे ना लावायला. बोल ना, तू बोल ना.
तिचा पप्पा येऊन गेला.
कोणाचा?
म्हणते तिच्या पप्पाने तिच्यात बोलायला लावला ब्लॉग
हा.
नाही, परी परीला लावायला लावलं आणि बाबू पप्पा
मध्ये. म्हणे आता तुझ्या खातं बी बापाला देखते.
माझ्या एवढं हसलं ते. मजा नको की माहिती आहे ना ते.
नाही नाही परत काय?
तू दे मैं दिली फिरो चालला म्हातारा.
आताची बशी साखरेनं घसली, दुधानं घुसली, रामाला पाणी द्यायला गेलो तर काय बोलता म्हणतो गेलो.
हो म्हातारा.
थांबा थांबा, चला नावं घ्या सर्वांनी, चला घ्या, सांगा.
पण मला पहिले बोलून घेऊ दे, लगेच चालू नको करू.
सांग. सगळे डिस्कस चालू आहे ते ukhane.
ताई बोलतो ताई.
सांग. हातात हिरवा चुडा, नाकात अ, पुणेशाही नथ, राधेश्यामरावांसाठी अ, राधेश्यामरावांच्या दीर्घायुष्य. हातात हिरवा चुडा, नाकात पुणेशाही नथ, राधेश्यामरावांचं ना राधेश्यामरावांचं नाव घेते त्यांच्या दीर्घायुष्यासाठी हरतालिकेच्या.
तिला पाणी टाकते वाकून, शंकराचं नाव घेते, तुमच्या सगळ्यांचा मान राख.
हम्म. अरे वा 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 वा, घ्या आम्ही.
आता कोणी आणलंच नाही.
मोठे मसूस.
घ्या आम्ही.
अरे मला येत घेता नाही येत ना.
घ्या आम्ही.
येतच नाही मी ना.
नाव येत नाही, पप्पाचं नाव घ्या.
सोन्याची बांगडी केसन बारीक. आज काय हो, आज काय तारीख हो?
नाही समजलं.
विचारते आज काय तारीख असं बोल ना.
हम्म.
जा आता घेत जा. घेतलं ना आता बस झालं.
नाही त्यांना विचार.
पांढरा शुभ्र ससा, त्याचे अंग मऊ मऊ, अजून लग्नच नाही झालं तर नाव कोणाचे घेऊ?
तुम्हाला बोललो कोण होतं, पण तुम्ही स्वतः पाठ केलं. चला, अजून अजून
अजून काय आम्ही का नाव?
हनुमानच्या हातात सोन्याची गदा, नाव कसे घेऊ मी कुवारी राधा.
वा वा वा. बोलो राधा तू. नाही बोलत आहे. अरे परत घ्या.
सुप्रियात होते गहू, लग्न नाही झालं तर नाव कोणाचे घेऊ?
मग माझं घ्या ना, कशाला टेन्शन घेता, माझं घ्या की बोला.
हा, दे तिकडे.
अरे बोला आता, आता बरोबर आठवलं, बोला लवकर.
महादेवाच्या पिंडीवर बेल टाकते बेल टाकते वाकून, साड्याचा मान ठेवून दिलीप नावाचं नाव
वाकून.
दिलीपरावांचं नाव घेते वाकून.
अरे नाही, असं नाही ते. महादेवाच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, तु- रावांचं नाव घेते तुमच्या सर्वांचा मान राखून, तुम्ही म्हणता वाकून. ओ बापरे.
चाय आण, मला जाऊ दे घरी.
घ्या तुम्ही यांचं कंटिन्यू.
रेडी.
उंबराच्या झाडाखाली दत्ताची सावली, उंबराच्या झाडाखाली दत्ताची सावली, सासूबाई मुळं मिळाले पती छान. आचर कचर झाड त्याचं कचर कचर पान, भावने शोधले हिंदुस्थान म्हणूनच मिळाले पती छान.
किल्ला साखरेने घासला, दुधाने धुतला, रामाला पाणी द्यायला गेली सांगतुरास.
साडी शंभरचा पदर आणि कैलासरावांचं नाव घेताना आज हातालीचा गजरा.
सोन्याची बांगडी केसन बारीक. आज बाबा आज काय तारीख?
चांदीचं सूप सोन्याचे गहू, लग्न नाही झालं तर नाव कोणाचं घेऊ?
माझं. बोल मिनिट.
बोल ते असं बोल.
तुळशीला पाणी टाकते वाकून, शंकराचं नाव घेते सर्वांचा मान राखून.
नेऊन दिली, चुडा केला ताजा, दिलीपरावच्या घरात पहिला नंबर माझा.
वा वा.
ढोल.
चलती है गाड़ी, निकलता है धूल, शंकर के शर्ट में गुलाब का फूल.
ओ हो हो हो.
तेव्हा बहीण कच्ची पच्ची.
मला बटर बी
चाय.
सगळं काही झालं आता, पूजा वगैरे सगळं, आणि अवतारात आहे मी आता खूप जास्त. पण मी अजून पाणी वगैरे चहा वगैरे काहीच पिली नाही आहे, कारण हा हा उपवास कसा आहे की म्हणजे जोपर्यंत नवऱ्याची पूजा करत नाही, म्हणजे नवऱ्याचे पाय धुवून पाणी पित नाही म्हणजे. तर आता हबी कामाला गेलेले आहेत माझे, ते पाच वाजता येतील, मग ते आल्यानंतर मी त्यांची पूजा वगैरे करेल, त्यांचे पाय धुवून पाणी पिईल आणि त्याचं त्यानंतर मग मी दुसरं पाणी पिईल असं. सो असं काहीतरी आहे, तर त्याच्यासाठीच मी थांबली. आता ते येतील तेव्हा मी पाणी वगैरे पिईल, चहा वगैरे घेईल. आणि त्यानंतर माझे लहान सासरे वैष्णोदेवीला जाणार आहे, ते सायकल यात्रा करतात ना, सो ते जाणार आहे. तो पण म्हणजे ते पण मी इथे कंटिन्यू करेल ब्लॉगमध्ये. सो चला स्टे ट्यून, बाय बाय. तर आताच मिस्टर आले, पाच वाजले. मी पण थोडीफार फ्रेश झाली, म्हणजे मी पण आता थोडं फ्रेश झाली, मेकअप वगैरे रिमूव्ह केला आहे आणि आता मी यांची पूजा करून घेते. सो तुम्हाला दाखवते, चहा पण ठेवला आहे मी एकीकडे. आता संध्याकाळचा चहा प्यायचा आहे मला, आता कसं तरी होत आहे. चालते, इथे मी पूजा करून घेते यांची.
हे एकटाच एकटा नसतं, पाय एकदम तोडून धुवायला लागतंय.
मग मग पागल का हसत हसत
पाय एकदम तोडून धुवायला लागतं, काहीच नाही दुखत तुम्ही, काहीच नाही, काहीच नाही.
धुतला धुतलं धुतलं.
उठू आता.
चला गाईज, माझी पूजा झालेली आहे आता, म्हणजे आता कंप्लीट झालंय. आता आम्ही चाललो, आता चहा वगैरे पितो. आता मी पाणी पण पिली, हे पाणी पिऊन घेते, पिऊन घेते.
मी पाहतो ना दिसलं की नाही काय म्हणते.
हम्म. तर आता पाणी वगैरे पण पिली मी पटकन, आता चहा पण पिते आणि मग मी जाऊ तिथे. तुम्हाला सांगितलं माझे लहान सासरे जाणार आहे. हम्म. आता बरं वाटतंय.
पापड तेल टाकले ना?
काल काल का दीदी अप्पा काल ना
इतने गले में तार हो जाते कि निकाल निकाल कर दूसरा बेचारा बेचारा दूसरा आते निकालो यार, तो तो गर्दन ऐसे लटक जाती पूरी बकरा सामान।
परवा निघतील.
कुठे इंदोरला दादा?
आओ पूरा गांव पूरा मोहल्ला भिड़ जाता, पूरा मोहल्ला छोड़ने के लिए हमको।
हा ना.
हे करा ना मग. करा आम्हाला बस.
आणि इथं
हे त्यांनी म्हणलं की पेढा ना सांगितलं.
उभं.
तकलीफ है तो बोलना हो तो बोलोगे बाबा पहले तुमने इतने रो के मेरा मन खट्टा कर दिया, पूरा खाओ पूरा खाना खाना है अपनों को।
पेढा झाला दीदी अप्पा, पेढा झाला ना.
ए माता रानी इनकी आत्मा सुधरना।
डोकं ठेवा ना बा.
ए माता
गणपती बाप्पा
मोरया. वैष्णो माता की
जय. जय माता दी, जय माता दी, जय माता दी,
प्यार से बोलो.
जय माता दी.
वो साइकिल ले जाना तो तो वो देता है ना तो वो दूसरा दे देगा, मैं देता हूँ साइकिल।
हे रुमाल.
और पैसे वैसे वो दे देगा, पैसे तुम मत देना, पैसे वो देगा साइकिल के कोई भी सुधारने पैसे।
जा बेटा, जा त्या जा.
अरे नहीं घबराया ना।
काळजी घेतात.
अरे बाबा निघाल निघता निघता टाकलं.
चला मावसाला, चला मावसा.
और मैं क्या ना कोई बात हो तो फोन लगा देना है कि रास्ते में जब ऐसी बात हो हाँ
हा का?
रुमाल आहे.
तो उनके आने पे चिल्लाने उल्लाने की मैं टेंशन ना हाँ सब ठीक है
बॅग
अरे राहून दे, राहून दे,
राहू दे, राहू दे, नंतर देशील पप्पा.
क्या
देवा लागलं पुढे, राहून दे.
सासरा वडते, सवय वडते ना सवय.
बाहर समझा के थोड़ी आने जरा
घे बॅग घ्या दीदी. बॅग
हे मम्मीला भेटू ना दिलं. अरे मम्मीला तर भेटू द्या. अरे मम्मीला भेटू द्या.
मोठी बॅग नाही का?
अरे मामा तेवढीच बॅग आणली. ए, ती बॅग देऊ ना इथं.
रड ना थोडं.
कशाला रडायला लावताय?
रडते रडते
रडले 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 मम्मी रडले.
चला चला
वहिनी दुपारी किती छान दिसत होते, डायरेक्ट वन पीस वर आला तुम्ही तर.
लाईक करा, सबस्क्राईब करा.
तुझा नेहमीचा डायलॉग आहे तो. दीदी मला पप्पाला सोडतच नाही. स्टेशनवर परत येशाल ना? Bye bye bye. सांभाळून जा बाप्पा. पप्पाचं काय लक्ष नाही.
लय बरं का नाही, लय घाबरते.
हे कुत्रे आहेत ना दोन, एक व्हाईट अँड ब्लॅक,
हात काढ वहिनी.
ह्या दोघांना मम्मी घाबरता खूप.
आणि पोटभर जेवण करून निघायचा घरातून, पहिला सांगतो.
हरतालिकेचा उपवास दुसऱ्या दिवशी सोडता म्हणून मी रात्री ॲपल खाले. Good night.